मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी बँकेमध्ये खाते उघडण्यासाठी महिलांना राष्ट्रीय बँकेत दोन ते अडीच हजार रुपये भरून खाते काढावे लागत आहे. त्यामुळे अनेक गोरगरीब महिलांना याचा लाभ मिळण्यास अडचण निर्माण होत आहे. मात्र अमरावती जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष व आमदार बच्चू कडू यांनी महिला हिताचा महत्त्वाचा निर्णय घेत लाडकी बहीण योजनेसाठी केवळ नाममात्र शंभर रुपये घेऊन महिलांना खाते उघडता येणार आहे. त्यामुळे अमरावतीमधील महिलांना मोठा दिलासा मिळाला आहे. तर महिलांसाठी राज्य सरकारच्या व केंद्र सरकारच्या ज्या काही योजना राहतील त्या योजनेत जिल्हा बँकेत महिलांना याच खात्यावर व्यवहार करता येणार असंही जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अभिजित ढेपे यांनी सांगितलंय.
ही योजना शासनाने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना लॉन्च केली हे तुम्हाला आम्हाला सर्वांना माहीत आहे. परंतु त्याच्यामध्ये जी अट होती की त्या भगिनीला नव्यानं कुठल्या तरी बँकेचं खातं पाहिजे. पहिले अशी अट होती की नॅशनल बँकेत खातं पाहिजे. नंतर शासनाने असं जाहीर केलं की जिल्हा बँकेचं खातं सुद्धा ते त्या योजनेमध्ये चालेल. म्हणून आमचे अध्यक्ष बच्चू कडू आणि आमचे सर्व संचालक मंडळ आणि यांनी आम्ही असा निर्णय घेतला का बा हे या भगिनींचं आपलं ग्रामीण भागामध्ये आज हजार रुपये मोठ्या मुश्किलनं आमच्या ग्रामीण भगिनीच्या महिलांजवळ आहे आणि ही कुठेतरी आर्थिक पिळवणूक आपल्या महिला भगिनीची होऊन राहिली असा आमच्या बँकेच्या अध्यक्षांना आमचा मानस झाला. आणि म्हणून आम्ही या योजनेसाठी पात्र असणाऱ्या जेवढ्या आपल्या भगिनी आहेत, ज्यांची अजून खाते उघडले नाही आहे, त्यांना आम्ही शंभर रुपयामध्ये या बँकेमध्ये खातं उघडून देण्याचं प्रोव्हिजन आपण केलं आहे, जेणेकरून आपल्या ग्रामीण भागातील आपल्या भगिनी ज्या आहेत त्यांची कुठेतरी आर्थिक पिळवणूक थांबेल. हे खातं या योजनेपुरतं त्यांना लाभ जर मिळाला तर या योजनेपुरतं राहील, पण शासनाचा अजून काय किती महिलांना लाभ मिळेल हे अजून आपल्या भगिनीला लाभ मिळेल याचं कुठलंच निश्चित धोरण नसल्यामुळे हे खातं आज जरी काढलं या योजनेसाठी जरी कामात नाही पडलं तर इतर योजनेसाठी सुद्धा त्यांना ते काम कामात पडेल. त्यासाठी लागू आहे. जे जे पात्र महिला असतील, आपल्या भगिनी असतील, त्यासाठी हे खातं आम्ही उघडून.